असुर होऊन गेला, त्या असुराचं नाव आहे नरकासुर. नरकासुर या ठिकाणी आगदा एकदम या ठिकाणी बघा तारुण्य होतं, अगदी या ठिकाणी राज्य होतं, तारुण्य होतं, प्रॉपर्टी भरपूर होती. आणि जीवनामध्ये या ठिकाणी असा प्रयत्न केला आणि मनामध्ये अशी इच्छा होती की जगावर या ठिकाणी राज्य करायचं. ऐका बरं, अतिशय पुढे लक्ष्मीपूजन आज कशामुळे आहे हे तुम्हाला आज महत्त्व कळालं पाहिजे. नरकासुर मला या ठिकाणी अगदी आपल्या मस्तीमध्ये, आपल्या प्रॉपर्टीमध्ये, आपल्या ठिकाणी वैभवामध्ये राहू लागला. आणि अगदी कोणी एके दिवशी एकांतामध्ये बसल्याच्या नंतर मनामध्ये विचार आला, अरे आपल्या घरावर राज्य आहे, आपल्या पाहुण्यावर राज्य आहे, सर्व या ठिकाणी प्रॉपर्टी आपलं राज्य आहे, पण सर्व या ठिकाणी जगावर राज्य या ठिकाणी माझं झालं पाहिजे. मग त्यांनी काय केलं महाराज, एका वनामध्ये गेला, ब्रह्मदेवाची साधना केली महाराज. ब्रह्मदेवाची ब्रह्मदेवाची साधना केली आणि ब्रह्मदेवाची साधना केल्याच्यानं ब्रह्मदेव प्रसन्नही झाले आणि सांगितलं, ओ ब्रह्मदेवा, तुम्ही या ठिकाणी मला प्रसन्न झालात ना, तुमच्याकडे माझी अशी मागणी आहे की मला मनुष्याकडून मरण नकोय, जिथून माझा जन्म झाला, कारण की या ठिकाणी त्या पृथ्वीचा मुलगा आहे तो कोण, नरकासूर, या पृथ्वीचा मुलगा आहे मरतो नरकासूर.